मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी माहिती. मराठा आरक्षण संदर्भातला अहवाल शिंदे समितीकडून सरकारला सादर. मराठा आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस चांगलाच पेटत चालला असल्याचं दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली अल्टिमेटमची तारीख जवळ येते. सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगे यांची भेट घेऊन वेळ वाढवून देण्यात यावा अशी मागणी केली. मात्र जरांगे यांनी मराठा समाजाच्या संघटनांशी चर्चा करत अल्टिमेटमची तारीख बदलणार नसल्याचं सांगितलं. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली. मराठा आरक्षणासंदर्भातला अहवाल शिंदे समितीकडून सरकारला सादर करण्यात आलेला आहे. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या कामकाजाचा शेवटचा अहवाल आहे. मुख्यमंत्री शिंदे अहवाल सभागृहात मांडणार आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. यावेळी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar उपस्थित होते.
जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केल्यानंतर त्यांनी ज्या काही नोंदी शोधण्याचं जी काही कार्यवाही केली त्याबद्दल आपले भांगे साहेबांनी सविस्तर सांगितलेलं आहे. त्यांची कार्यपद्धती, SOP आणि त्यातून जे काही आपल्याला अभिप्रेत असलेलं काम अतिशय चांगल्या प्रकारे जस्टिस शिंदे कमिटीने केलेलं आहे. पहिला अहवाल आपला 7/9/2023ला आपल्या नाही 3/11ला 30/10/23 रोजी पहिला आपल्याला अहवाल दिला आणि आज दुसरा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे.
अहो, त्या कॉर्नरनी घ्या ना, त्या कॉर्नरनी. मीडिया आहे सर, मोबाईलवर करतो आम्ही, मोबाईलवर करतो सर, RNS.
त्याबद्दल मी शासनाच्या वतीने Justice Shinde साहेबांचं आणि त्यांच्या कमिटीला मनापासून धन्यवाद देतो. आपण घेतल्यानंतर पुढची जी काही कार्यवाही आहे ती आपण करूया. पण आज आपण गेले जबाबदारी दिल्यानंतर जे काही जस्टिस शिंदे आणि त्यांच्या कमिटीने सर्व आपली टीम कार्यान्वित करून जे काही पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि राज्यभरामध्ये आवश्यक ते काम, आवश्यक ती कार्यवाही अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विस्तृतपणे आता मी काही सांगत नाही, परंतु त्यांनी केलेलं काम आपल्याला मनापासून, शासनाच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद दुसरा अहवाल आपण सादर केल्याबद्दल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.